आज काय तुम्ही बघताय, कारण की मतदार याद्यांमधला घोळ संपत नाहीये आणि निवडणुका जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. निवडणूक
महाविकास आघाडीने आत्ता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि याच्या आधी झालेल्या निवडणुका या संबंधाने अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. तिकडे काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुलजी यांनी पत्रकार परिषदा घेऊन कशा पद्धतीने मतदार याद्यांमध्ये एक माल प्रॅक्टिसिंग झालेलं आहे या संबंधाने भूमिका स्पष्ट केली होती. अगदी पुराव्यांसकट त्या सगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या. त्यानंतर आमचे नेते सन्मान्य आदित्यजी यांनी सुद्धा या मतदार याद्यांमध्ये त्यांना आवश्यक आहे त्या ठिकाणी डिलिशन करणं किंवा त्यांना जिथे गरज आहे तिथे ऍडिशन करणं अशा पद्धतीने, म्हणजे एकट्या बुलढाण्याचा जर विचार केला तर बुलढाण्यामध्ये तब्बल सव्वा पाच हजार मयत लोकांनी मतदान केलं आणि साडेसात हजार मतदारांचं दुबार मतदान झालं. हे सगळं अत्यंत चिंतित करणारं चित्र आहे. यावर आत्ता महाविकास आघाडीचा जो काही मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये म्हणजे सातत्याने जेव्हा म्हटलं जात होतं की तुमच्याकडे पुरावे आहेत का, पुरावे आहेत का, तेव्हा मनसे प्रमुखांनी गाडीभर पुरावे त्याचे दिले. मतदार याद्या आणि त्याच्यातील होणारी माल प्रॅक्टिस, त्याच्यातलं दुबार मतदान, डिलिशन, ऍडिशन आणि कशा पद्धतीने एकाच कुटुंबामध्ये म्हणजे बुलढाण्याच्या एकाच कुटुंबामध्ये अ शेख, कांबळे आणि जैन असे एकाच कुटुंबातल्या मतदारच्या त्याच्यातली नावं आहेत. हे सगळं जर चित्र बघितलं तर भयंकर आहे. याच्यावर कुठलंही स्पष्टीकरण न देता, यावर काहीही न बोलता तडकाफडकी अचानक निवडणूक आयोगाने समोर येणं आणि आम्ही आता आचारसंहिता जाहीर करत आहोत म्हणणं, मला वाटतं हे वास्तवापासून पळ काढणं आहे, सत्यापासून तोंड लपवणं आहे. निवडणूक आयोग सत्याला सामोरे जाण्याची हिंमत ठेवत नाही. निवडणूक आयोगाकडे या आम्ही उपस्थित केलेल्या म्हणजे काँग्रेसचे नेते सन्मान्य राहुलजींनी उपस्थित केलेले प्रश्न, आमचे नेते सन्मान्य आदित्यजींनी उपस्थित केलेले प्रश्न किंवा मनसे प्रमुखांनी दाखवलेले गाडीभर पुरावे याच्यावर एका चकार शब्दाने बोलू इच्छित नाही. याचे दोनच अर्थ होऊ शकतात. एक, यांनी सत्य मान्य केलेलं आहे आणि दुसरं, यांच्याकडे कुठलंही सप्रमाण स्वतःची बाजू मांडण्यासाठी असं काही नाही. कुठलीही शहानिशा किंवा कुठलीही या संबंधाची स्पष्टीकरण न देता आज अशी तडकाफडकी आचारसंहिता जाहीर करणं, जेव्हा की आम्ही महाविकास आघाडी म्हणून म्हणतोय, सगळे पक्ष सांगताहेत की तुम्ही सात वर्ष निवडणुका लांबवल्या, तुमच्या सोयीनं एक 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 महिना तुम्ही काढला, तुमच्या सोयीने तुम्ही एक एक वर्ष वाढवलं. जिथे तुम्ही सात ते साडेसात वर्ष निवडणुका लांबवलेल्या आहेत तिथे अजून जर दोन महिने लांबल्या तर काय फरक पडतो? पण निवडणूक याद्या दुरुस्त करून घ्या, ही आमची प्रमुख मागणी आम्ही वारंवार मांडली. तरी सुद्धा आज जी आचारसंहिता लागली ती पुन्हा एकदा भाजपा स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून रडीचा डाव खेळत आहे. भाजपाचं वारं नाही, भाजपाची लाट नाही, वर नरेंद्र खाली देवेंद्र असला काही प्रकार नाही. वरही फेकेंद्र आणि खालीही फेकेंद्र असंच सगळं चित्र आहे. परंतु अशा सगळ्या स्थितीतही निव्वळ आणि निव्वळ दंडेलशाही करणं आणि दडपशाही करणं हे पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. पण तरी सुद्धा आज जी निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद घेऊन आचारसंहिता जाहीर करू पाहिलेली आहे, यावर नेमकी भूमिका काय घ्यायची या संबंधाने आम्ही आज सायंकाळी चार वाजेपर्यंत आमची पक्ष म्हणून असणारी अधिकृत भूमिका अधिक स्पष्टपणे आणि अधिक प्रखरपणे निश्चितपणे मांडू.
काही परवाच्या मोर्चाचा धसका घेतलाय का या सगळ्या?